रविवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास रामराई येथे सशस्त्र दरोडेखोरांनी धुमाकूळ घालत वाघमारे कुटुंबियांवर हल्ला केला. या हल्ल्यात तीन महिलांसह एका वृद्धाला मारहाण करण्यात आली होती. सुमारे 48 हजारांचा सोन्याच्या दागिन्यांचा ऐवज चोरट्यांनी लुटून नेला होता. या प्रकरणात दोघा आरोपींना अटक करण्यात वाळूज पोलिसांना यश आले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार वाळूजपासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामराई गावालगत स्मशानभूमी शेजारीच दिगंबर धोंडीबा वाघमारे यांची शेती आहे. या शेतात वाघमारे कुटुंबियांचा निवास असतो. या परिसरात त्यांचे एकमेव घर आहे. हे हेरूनच 7 ते 8 अज्ञात सशस्त्र दरोडेखोरांनी घराच्या दरवाजावर येऊन दरवाजा ठोकला. खिडकीतून बाहेर पाहिल्यानंतर कोणीही न दिसल्याने घरातील तीन महिला बाहेर आल्या. त्यावेळी दरोडेखोरांनी त्यांच्यावर लाकडी दांडाने हल्ला केला. महिलांचा आरडाओरडा ऐकून घरातील अन्य सदस्य जागे झाले. घरातील ज्येष्ठ दिगंबर वाघमारे यांना देखील दरोडेखोरांनी डोक्यात दांड्याने मारहाण केली. एकाने सुमनबाई यांच्या गळ्याला चाकू लावून पोत हिसकावून घेतली. महिलांना दमदाटी करत त्यांच्या गळ्यातील दागिने काढून घेण्यात आले. घरातील कपाटाची उचकपाचक करत दरोडेखोरांनी अंदाजे 48,000 रुपये किमतीचे दागिने लुटले. दरम्यान दुसऱ्या खोलीत असलेले रामदास वाघमारे हे मागील दरवाजाने गावात जाऊन मदतीला शंकर वाघमारे यांना घेऊन परतले. तोपर्यंत दरोडेखोर पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने, पोलीस उपनिरीक्षक अजय शितोळे यांच्यासह वाळूज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान रॉके आणि ठसे तज्ज्ञांचीही मदत घेण्यात आली. यावेळी रामदास वाघमारे यांच्या फिर्यादीवरून वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजय शितोळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी सतीश राजू ढोकळे, वय 30 वर्षे, राहणार अजिवा नगर वाळूज व त्याचा साथीदार जगदीश वसंत काळे, वय 20 वर्षे, राहणार पत्रा कॉलनी वाळूज या दोघा संशयितांनी आपल्या साथीदारांच्या मदतीने केला आहे. दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्या उर्वरित साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय शितोळे, पोलीस अंमलदार विजय पिंपळे, सुधाकर पाटील, नितीन धुळे, गजानन सपकाळे यांच्या पथकाने केले आहे.